बसलेले तिथं. तर इथं आम्हाला करायचं होतं ब्रेकफास्ट. तर सर्वांनी काय काय आणलं होतं खाण्यासाठी, कोणी चिवडा, कोणी ब्रे ब्रेड, कोणी केक, भरपूर काय आणलं होतं. तर तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये. तर मी इथं व्हिडिओचा आवाज का स्किप केला, कारण की गाणे लावले होते आणि गाणे म्हणले की व्हिडिओ पडतो कॉपीराईट, म्हणून मग मी इथं हे केलं होतं. तर इथं होते केक. तर हे केक माझ्या फ्लेवरचा होता, माझ्या आवडीच्या फ्लेवरचा, व्हेनिलाचा. तर चला आता पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
गडबडीमध्ये इस्त्रीला कपडे दिले ते आणि त्यांनी मग कपडे.
तुम्ही नाही की दोघी जणी
हम्म मग आता काय करू, आता जाऊन आलो मला.
सगळेजण इथं जे नाश्ता करतात. मॅडम इकडे बघा. सगळेजणांचा नाश्ता पण चालू आहे. कसं आहे केक? कोणता फ्लेवर कोणता फ्लेवर आहे? वेनिला, माय फेवरेट. वेनिलाच आहे.
बंद करा माझा.
नाशिकचा प्रसिद्ध चिवडा सरांनी आणलेला आहे. ते वेफर्स घ्या ना केळीचे. जॉईन झालेले आहेत.
इथून वर जाईल तसं मागे ते मुंबईला गेलं टाइम डबल मागे.
द्या ना मला थोडं तुम्हाला
आले आले.
उकडून घेतात.
नाही, टेबल त्यांना बोलून घेतलं.
चला चला चला, या इकडे घ्या, चेस करून या की.
तिथे येत नसतंय.
किती किती टाइम?
काय नाही, फो फोटो काढायचा आहे का?
काय तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ
व्हिडिओ? हां हां, घ्या ना चेस.
थांबा, फोटो काढायचा का तुमचा? चेस करताना काढतो करा.
हो, चला करा की.
करा इकडं. कोण कोण करणार आहे? एक मिनिट.
हा, इथं इथं हात धरा ना असा.
पहा इकडं.
हो, चला. परत मला आवाज स्किप करावा लागला, कारण की परत सॉन्ग लावले होते. तर इथं आम्ही चेस करत होतो. तर तुम्ही बघितलं असाल चेस कशाचं करतो आम्ही. खूप सारा एन्जॉय केला. आणि इथं ह्या फील्डमध्ये एन्जॉय विथ इन्कम चालू आहे मला आणि मी खूप एन्जॉय करते माझी लाईफ, कारण की भरपूर नवीन फ्रेंड भेटले, एवढी मोठी टीम आहे आत्ता सध्या. आणि म्हणजे ट्वेंटी प्लस सगळे आलते तर पर्सन आणि अजून पण आहेत भरपूर, पण काहींना काही अडचणी असल्यामुळं येता आलं नाही. पण ज्यांना फ्री होते किंवा ज्यांना बाबा खरंच आपल्याला एन्जॉय करायचं आहे, आपण आपली लाईफ आहे म्हणलं एन्जॉय तर केलीच पाहिजे, म्हणून मग ते बाकीचे आलते. तर आम्ही ट्वेंटी प्लस होतो. तर हे सर्व मॅम सर भरपूर सारे कोण कोण लांबून लांबून आलं होतं, पण पुण्यातले भरपूर होते आणि बाकीचे पण होते. त्या मॅम वगैरे सगळे नाचत होते. खूप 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 छान एन्जॉय केला आणि प्रत्येकाने वेगवेगळं काय काय खायला आणलं होतं आणि आम्ही काही नेलंच नव्हतं खायला. तर सॉरी, पण आता नेक्स्ट टाईम नक्कीच नेणार आहे. नेक्स्ट टाईम कुठे जाणार आहे ह्याच्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड आहेत का नक्की मला कमेंट्स करून सांगा करून सांगा कारण की पुढच्या वेळेस पण मी कुठेतरी नवीन ठिकाणी जाणार आहे आणि ऑलरेडी प्लॅन झालेला आहे. तर नक्की आपण
वेगवेगळं आहे.
नाही नाही हा त्याला अपडेट आल्यानंतर
खूप थंडी वाजते.
हा, नाही, अपडेट केलेलं आहे, पण आता रेडमीच आहे ना, तर त्यांना फक्त चारच ऑप्शन दिलेत खाली आणि वरचा जो स्विचचा ऑप्शन आहे ना, आपल्या फोनमध्ये कसं ऑप्शन आहे की ह्या बाजूला स्क्रीन हे केल्यानंतर, तर त्यांच्या फोनला डायरेक्टली वरती गॅजेट वरचे.
अपडेट केलं पाहिजे. जर तुम्ही अपडेट नाही ना केला तर मग हां हां हो, पण ऑप्शन असणार फक्त जा वेगळे चेंज इकडे तिकडे असणार साईडला, बरोबर.
हा, मस्त आहे मोबाईल. बघू.
सर शिकवतो त्या कसं हे करायचा. आम्ही बसलेले, खूप थंडी वाजते.
ही ते फिमेल चेंज का ते करतात का आपण करतो?
स्विमिंग पूलमध्ये पण पोहलोय.
बघू, विचारून द्याल.
व्हिडिओ सगळे कंटिन्यू करा, व्हिडिओ बघा.
I D log in केला.
तुम्हाला म्हणलं होतं ना टीमसोबत जाणार, टीमसोबत जाणार, तर ही आहे आमची टीम.
करा की तुम्ही.
भरपूर आहेत अजून
माझं गेले
तो
बाहेर आहेत बाकीचे.
सगळं.
तिथूनच चांगले होते बघा. बोलते मी पण I D log in करून घ्या.
तिथूनच जातो अजून पुढे.
म्हणजे बोलणं बोलणं झालं की लगेच करून टाकलं सर समोरच आहे.
तिकडं इथं काच आहे पाठीमागं आणि ते दिसतच नाही.
दोन फुटक्या फोनचे फॉलो फॉलोअप झाले असते आपले.
बरोबर त्यांना.
भरपूर थंडी आहे.
एक नंबर वाटत लाईव्ह.
ए हेच घेऊन जायचं ना, भरून आणायचं ना पाणी मग.
गार लागते तुम्हाला.
वर फोटोशूट लय मस्त चालले जोरदार.
कुठं वरती?
सरांच्या रोडवर आम्ही काढून आलो सगळे फोटो. लय सोमनाथ रोड सगळ्यांनी काढले, एकदम भारी व्हिडिओ केला त्यांनी.
हॅलो.
तुम्ही बसा, आलो पाच मिनिटात.
तिथं उरकत आले.
उरकत आलं तरी पण चार कॉल निघाले, बस झालं.
हे तर थंडी वाजून काकडाची बारी झाली मरणाची, फोटो काढायची इच्छाच नाही राहिली.
बरं बरं सांगतो तुमची ऑफर मिळाली बरं का. ओके, कामाची क्लॅरिटी झाली का? काय काम आहे आपलं सांगू शकाल का?
दक्षिण.
काय लावा.
चला.
सगळे जात्या ते, थंडी वाजती वरडाची.
बरोबर आहे. तुम्हाला जॉब सकाळी मी का?
तर हा आहे विला. तर ह्या विल्यावर आम्ही गेलतो आणि खूप सारा एन्जॉय केला, खूप फोटो काढले, खूप म्हणजे खूप छान वाटलं आणि खूप छान विला होता. आतून पण खूप भारी होता आणि बाहेरनं तर एकदम निसर्गरम्य वातावरण होतं. आणि लोणावळा म्हटलं तर सगळं निसर्गरम्य वातावरण, कारण की पूर्ण झाडे, डोंगर, दऱ्या, खूप म्हणजे खूप छान वाटलं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की, आणि तुम्ही इंटरेस्टेड असताना तर नक्की मला कमेंट्स करता की प्रीती अजून पुढं काय आहे, काय इन्फॉर्मेशन आहे, तर मी नक्की तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. पण मला सर्वांनी कमेंट्समध्ये फीडबॅक द्या. तर चला आता जाऊया आपण आतमध्ये. तर आतमध्ये हा असा विला आहे, खूप छान, खूप सुंदर आणि एकदम रिलॅक्स फील होतं, रिलॅक्स फील. तर व्हिडिओ कसे पण शूट झालेले आहेत, तर तुम्ही ते स्किप करा, कधी आडवे कधी उभे, कारण काही प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओ शूट केलेले आहेत. आणि हा आहे विला, आतून पण आणि बाहेरून पण तुम्ही बघितलेलाच आहे. तर मला असं इच्छा आहे की तुम्ही मला पटपट कमेंट्स करता आणि विचारता अजून पुढं काय काय इंटरेस्टेड आहे, अजून पुढं तुम्हाला खूप व्हिडिओ बघायचे आहेत, खूप इंटरेस्ट आहे, खूप खूप खूप. आणि एवढा मोठा विला हे तुम्ही सर्व बघतच आहेत आणि इथं जाऊन मी खूप एन्जॉय केलेला आहे. एवढी मोठी माझी टीम आहे आणि ह्या टीमसोबत मी काम करत आहे. आणि टीम फक्त बोलायला नाही, कारण की तेवढ्या टीमचा सपोर्ट पण आहे, भरपूर सारा सपोर्ट आहे. कोणत्या कसलेच प्रॉब्लेम, सगळे सॉल्व प्रॉब्लेम होतात.
सगळेजण आपापलं आवरायचं चाललंय सगळ्या जणांचं. कोण कोण मध्ये कोण खाली, कोणाचे फोटो काढायचं चाललंय. पण एवढं गारठलोय आम्ही. फोटो काढायचं चाललंय, ग्रुप फोटो काढायचा आहे, काय काय करणार. एवढं गारठलंय ना, हे पण नाही करू वाटत आहे. थंडी असते का? थंडी असते. केस तर अजून गार आहेत, तिथं डोकं घालून बसले बाबा, थंडीच नाही सहन होते. बरोबर बोल ना. खूप मला प्रेम भेटलं, खूप प्रेम भेटलं. आमच्या माझी पण खूप छान ओळख झाली. आम्ही पुन्हा स्टेशनपासून संघच आलो आहे. ह्या तर ह्याच्यापासून आला ते तुळजापूरवरून आलात. मग आम्ही पुन्हा स्टेशनला सगळे भेटलो आणि पुन्हा स्टेशनवरून ते आलो. हे तर मॅम ते पण हे सांगतात, ते प्लॅन शेअरिंग सांगतात, ते कसं करायचं काय करायचं. कारण का बिझनेस विषयीच आहे ना, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ करा. तुम्हाला वाटेल की प्रीती काय खोटं वगैरे सांगते, पण खोटं काहीच नाही. तुम्ही टीम भरपूर बघणार आहे की केवढी टीम बरं काम करते मी काय. आणि अजून पुढं पण तुम्हाला माहिती भेटेल. असे कंटिन्यू व्हिडिओ करत राहा. ह्या पण तुम्ही किती महिने झाले जॉईन केलेलं? हे तीन महिने झाले ते, आणि मी आत्ता स्टार्टिंग केलेलं आहे. म्हणून तुम्हाला माहिती आहे मी सर्व गोष्टी <laughs> करते एकटी म्हणल्यावर तुम्ही पण का करू शकत नाही, कारण तुम्हाला पण फॅमिलीचा भरपूर सपोर्ट आहे, म्हणून तुम्ही पण करू शकता. मला तर फॅमिलीचा सपोर्ट नाही, तुम्हाला माहिती आहे.
म्हणलं तुम्ही का तुम्ही पण करा, मला अशी इच्छा आहे, म्हणून कंटिन्यू व्हिडिओ करा.
तू पाहता ना मग ते फॉरेनला येतं ना, तर मग ते मग नंतर ते नंतर नाही.
इकडं भरपूर तिकडं पण बसलेले आहे मेन सर ते,
आता एक मुलगा होता सोळा वर्षाचा, तो म्हणे मला करायचंय. त्याचा भाऊ म्हणे मला काही करायचं नाही बुवा, असं तसं तरी तो म्हणे मला करायचंच आहे.
आणि इकडं पण बसलेले आहेत मॅम ते, आणि आम्ही पण इथं बसलेलो आहे. आणि लोणावळ्याला बाबा भरपूर थंडी आहे, भरपूर म्हणजे सांगू पण शकत नाही, कारण की आम्ही खूप उशिरा पाण्यामध्ये भिजलो ना, म्हणून आम्हाला जास्त थंडी वाजते.
म्हणे तुझ्या आईची नाही तर वडिलांची आहे ना संमती आणि त्यांनी जर सांगितलं फोनवरती तर करावं याच्यावर, तर मग आम्ही करतो म्हणे.
खूप उशिरा भिजलो, कारण का आम्हाला इथं यायलाच अकरा बारा वाजले, म्हणून मग खूप उशिरा पाण्यामध्ये भिजलो वगैरे.
कारण की तुझं वय कमी आहे, कारण की तू त्या नादानी येतो आणि तू अठरा वर्ष पूर्ण झालं तर करू शकतो.
खूप एन्जॉय केला, पण खूप छान वाटलं.
तर मग त्याने हे दिलं होतं त्याच्या भावाने मग फोन केला तरी तो म्हणे माझा भाऊ येडा आहे म्हणे, ते त्याचं काही ऐकू नका.
तुम्हाला पण असं एन्जॉय करायचं असेल माझ्या व्हिडिओ तर नक्की कनेक्ट राहा, नक्की तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल. तुम्ही मला इन्स्टाला येऊन फॉलो करा.
पण त्याच्या आईने फोन नाही केला त्याच्या आईला फोन करायला लावला होता की माझी सहमती बुवा करायला, तर मग त्याने परत फोन नाही केला.
मी इन्स्टाचा I D दिलेला आहे, यूट्यूबला कम्युनिटी पोस्ट टाकलेली आहे. माझा जास्त आवाज येत नसेल कारण की ते सर बोलते ते. आपण नंतर कंटिन्यू व्हिडिओ करूया.